नाही, मम्मीची हिलची.
आता काढल्यावर.
अगं मम्मी, हिलची तिची.
केरळ राज्यातील मुन्नार या हिल स्टेशनमधील हे आहेत चहाचे मळे. डोंगर उतारावर हे चहाचे मळे आहेत. या डोंगर उतारावरून जाणारे, मधून जाणारे रस्ते अं, पांढरे दिसतात, ते पावसाचे ढग आहेत. सध्या मान्सून ॲक्टिव्ह होण्याच्या तयारीत आहे, त्यामुळे हे ढग आलेले आहेत आणि पाऊससुद्धा पडत आहे. अं, हिरवागार असा हा नजारा. ग- जे जे आपली कविता आहे, आपण म्हणतो गा हिरवे हिरवे गार गालीचे हरितृणाच्या मुखमालीचे, या सुंदर मखमालीवरती फुलराणी ही खेळत होती. ही कविता नक्कीच तुम्हाला हे देखावा बघितल्यानंतर आठवणार आहे, कारण अं, आपल्या पृथ्वीने जणू काही हिरवा गालीचा पांघरून घेतलेला आहे असा भास या चहाच्या मळ्यांमध्ये होतो.